नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश गोसावी. खूप खूप स्वागत आहे परत नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बोलता बोलता 8 दिवस निघून गेले आपल्या गणपती बाप्पाचे आणि आजचा दिवस आहे 9वा दिवस आणि आमच्याकडे आज आहे सत्यनारायणाची महापूजा. मागच्या व्हिडिओत, त्याच्या अगोदरच्या व्हिडिओत बघितलं असेल आम्ही मकर वगैरे बांधला. तर जस्ट आत्ताच भटजी काका आलेत घरी. तर माझा काका बसणार आहे, दत्ता काका, पूजेला. ऑलमोस्ट सगळी पूजेची तयारी झालेली आहे. मी आता फुलं आणायला गेलेलो, तर आत्ताच भटजी काका घरी गेलेत. तर आता सुरुवात होईल पूजेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दिवसाचं काय होतं आहे, पूजा कशी होते, आरत्या वगैरे सगळं बघायला भेटेल. आता पूजा झाल्यानंतर आरती, थोडीशी आरती होईल छोटीशी, त्याच्यानंतर जेवण आणि संध्याकाळी आरत्या फुगड्या वगैरे होतील. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर नक्की व्हिडिओ बघा. चला तर आता आपण जाऊ घरी, बघू कितपत तयारी झाली आहे.
नाही नाही, मी तुका पाहिजे खाली
गणपतीला किती ते बघ वाहले ना.
नाही ना, आता तर नाही येणार.
आणि अशी नुसती लावल्यावर छान येतात.
लावले.
आमचा मंडळीला कशी झोपली.
हो, मठात घेऊन बसली. सकाळपासून आरड, लाईट नव्हती ना, ती आरड रे बाबा पोरांची. महेशाचे दोन, दत्ताचे दोन,
आपली मकरची तयारी झालेली आहे पूजेची ऑलमोस्ट. इकडे भटजी काका बसलेत आपले आणि आता थोडं चालू होईल. सध्या जोड आपले पाया पडत आहेत प्रत्येकाच्या, मोठ्या माणसांच्या. आणि इकडे आपली कुंदाजी बसलेली आहे, तुळशीची माळ करते. ही एक राहिलेली आपली, काल ओळख करून द्यायची.
पूजा कोणची आहे? कार्तिकाची मा?
होय.
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः,
मग हे 1000 आहे का? मी वाट घालायची तुपात ठेवलं बरं.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय
एक परत ठेवलं ना.
सोहम, सोहम आता इकडे बाहेर आहे.
नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः.
त्या आता इकडे सोडू नको हं. चला चला.
या गणेश पूजेवर अक्षता घालायचे. वरदमूर्ते श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो.
अरे माईक काढून ठेवला असताय रे.
लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननाः.
पूजा तुझी आहे मा बाजू बस बसा नाही.
द्वादशैतानि नामानि प्रविश्य निर्गमे स्मरामि संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
खाली मांडी घालून बसशील तर अजिबात हलायचं नाही, ते ऐकायचं.
शुक्लां भरधरं देवं सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलां येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिं. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते दीर्घं स्मरामि. नमः विष्णवे नमः, वषट्काराय नमः, भूतभव्यभवत्प्रभवे नमः, भूतकृते नमः, भूतभृते नमः, भावाय नमः, भूतात्मने नमः, भूतभावनाय नमः, भूतात्मने नमः, परमात्मने नमः, मुक्तानां परमागतये नमः, अव्ययाय नमः, पुरुषाय नमः, साक्षिणे नमः, क्षेत्रज्ञाय नमः, अक्षराय नमः, योगाय नमः, योगविदान्नेत्रेय नमः, प्रधानपुरुषेश्वराय नमः, नारसिंहवपुषे नमः, श्रीमते नमः, केशवाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, सर्वाय नमः, शर्वाय नमः, शिवाय नमः, स्थानवे नमः, भूतालये नमः, निदैव्याय नमः, संभवाय नमः, भावनाय नमः, भर्त्रे नमः, त्रिगुद्धाम्ने नमः, पवित्राय नमः, मंगलां परस्मै नमः, ईशानाय नमः, प्राणदाय नमः.
बनवून टाकते
श्री सत्यनारायण सांगायचा परिवार देवताभ्यो नमः.
एक शेण असा.
प्रदक्षिणार्थे नमस्कारं समर्पयामि.
पोथी वाचणं चालू झालं आहे आता आणि आपली सगळी मंडळी बसली आहेत घरातली पोथी ऐकायला.
गव्हाचा तांदळाचा ठेवा, कापणीचा आघाडी गोळा, तात्पुरता पुण्यमंगल कथा ऐकावी.
चला
ब्राह्मणाला
तर मित्रांनो, पूजा झालेली आहे आणि आता आरती करणार आहोत आम्ही. आणि इकडे आपली पाहुणे मंडळी आले आहेत.
चला सुरुवात करा.
हात धुवून घेता.
झाला रे तुझा काय काय करता रे?
हे कुठे?
हा, हा.
ही इकडे मंदाजी आता झाली आहे आणि ही दत्ता काकाची सासू, म्हणजे माझी आजी आणि दत्ता काकाची सासू की असं म्हणतोय.
तर थोडी आणखी भेटे झाला रे. सुख करता दुःख करता अवता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर औटी चंदुराची कंठी रखे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो भरा रुंजुतीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदन.
त्वमेव सर्व मम देवते कायेन वाचा मदेन सेवा पूजात्मरावा प्रगती सभा करोनि यस्रं समर्पयस्मै नारायणाय समर्पय. अच्युतं केशव रामणा नारायणो कृष्णदामोदरो वासुदेव हरे श्रीधरो माधव गोपिका वल्लभो जानकी नायको रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा सत्यनारायण महाराज की जय.
तर मित्रांनो संध्याकाळचे 6 वाजले आता आणि थोडा झोपलेलो 1-2 तास आणि थोडा सदरा वगैरे घातलाय मस्तपैकी, कारण आता थोडं वेळ आरती आणि भजनं होतील. तर रात्रभर आज भजनं आरती फुगड्या वगैरे होत राहतील, तर त्यामुळे नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि माझे मामा पण आलेत, हा मामा आहे माझा, आता आलेला, मला पण माहीत नाही, मी झोपलेलो. आणि तिकडे मामी आहे बसली आहे. हे लोक आता निघतायत घरी जायला. मामा आणि तर निघालेत आणि आता खूप संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे आता लोक येत जात राहतात. आता खूप भरलेलं आहे घर आणि रात्री 9-10 वाजेपर्यंत लोक येत राहतात पूजेसाठी. आम्ही कारण पूर्ण गावात सांगावं लागतं पूजा. आणि आपल्या इकडे स्पीकर चालू आहे वरती. आता 10 वाजेपर्यंत 11-12 वाजेपर्यंत भजनं असतील आणि मग आपली महिला मंडळ काय फुगड्या वगैरे घातली तर तुम्हाला ते बघायला भेटेल. आणि थोडंसं पावसाची शक्यता वाटते.
तो काय गेलो माझ्या
तर मित्रांनो आता आरती होईल, आरतीसाठी सगळे जमले आपली मंडळी. इकडे पण आबा आलाय, हे सगळे मंडळी आली आहेत आपली. तर थोडं आरती होईल, नंतर आम्ही भजनाला बसू.
मित्रांनो, आरती आता झाली. आरती होऊन आपली मंडळी आता जेवायला बसले इकडे.
हो, तुम्ही जेवता.
मोरया रे मोरया मोरया, मोरया रे मोरया मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मोरया रे मोरया मोरया, मोरया रे मोरया मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गोरा गोरा पान दिसते किती छान, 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 गोरा गोरा पान दिसते किती छान. इवले इवले डोळे तुपा एवढे कान, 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 इवले इवले डोळे तुपा एवढे कान.
मित्रांनो, आता रात्रीचे 1 वाजून गेला आहे आणि अजून पण आमच्या घरी भजनं चालू आहेत. मला वाटतं हे याच्या मागून पण एक भजन आहे. आता मला वाटतं 1, 2, 2:30, 3 वाजतील भजन संपल्यानंतर. तर फुगड्यांचं काय मुश्किल आहे, फुगडे काय वाटत नाही होतील.
ए बघ, एक भजन वेडा बसलाय आपला. अगं बाय, लाजतोय.
गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, बरोबर 2:30 वाजले आणि आता शेवटचं भजन संपलं आपलं. आता फुगड्या होतील की माहीत नाही, कारण आमचे फुगड्या मास्टर इकडे बसले आहेत, भजनात तल्लीन झाले आहेत. आणि हे मंदाजीचे मिस्टर आहेत बाजूला. आणि बरीचशी मंडळी आमची झोपली आता.